नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिन रोजी मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रसूती झालेल्या कविता समाधान आलदर, राहणार कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांचे तीन दिवसाचे पुरुष जातीचे बाळ एका अनो अनोळखी महिलेने दिनांक तीन मे रोजी दुपारी बाराच्या सुमारास फिर्यादीच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथून बाळाचे अपहरण केले. याबाबतची फिर्याद महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे देण्यात आली होती. त्या अनुषंगाने शहाण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदतीस दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा गंभीर व सामाजिकदृष्ट्या अतिसंवेदनशील स्वरूपाचा असल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज श्री सुनील गिड्डे यांनी आपले पथक घेऊन तात्काळ सदरच्या गुन्ह्याचा घटनास्थळी जाऊन तांत्रिक माहिती संकलित करत या गुन्ह्याचा तात्काळ छडा लावण्याबाबत आपल्या टीमला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने सीसीटीव्ही फुटेज व मिळालेल्या माहितीनुसार सदर बाब सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्हा तसेच कर्नाटक राज्यात सदर फुटेज पाठवून शोध सुरू केला. रात्रंदिवस पोलीस विभाग सदर बाळाचा शोध सुरू असताना गोपनीय माहितीद्वारे पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांना पोलिसांनी जनतेला केलेल्या आव्हानाप्रमाणे एक सुजाण नागरिकांनी सीसीटीव्ही फुटेजमधील वर्णनाच्या महिलेची माहिती दिल्यामुळे तात्काळ पोलिसांचे पथक मिळालेल्या माहितीच्या आधारे तासगाव येथील सावळज या ठिकाणी कारवाईसाठी सदर महिलाबाबतची गोपनीय माहिती गोळा करून मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण खात्री झाल्याने सदर महिलेला कोणत्याही परिस्थितीत पळून जाता येऊ नये त्याची तजवीज करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अपहरणकर्त्या संशयित महिला सारा साहेबा साठे, वयवर्ष चोवीस, राहणार डोंगरसोनी, तासगाव, जिल्हा सांगली या महिलेसह बाळाला ताब्यात घेतलं. अपहरण झालेल्या बाळाला ताब्यात घेऊन बाळाच्या आईला व परिवाराला सदर बाळ ताब्यात देण्यात आलं. पोलिसांसमोर आव्हान उभे केलेल्या या घटनेने संपूर्ण जिल्हा ढवळून निघाला असताना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्थानकाच्या सर्व स्टाफने तसेच जिल्हा पोलीस दलाने अवघ्या अठ्ठेचाळीस तासात सदरचा गुन्हा उघडकीस आणून आणून जिल्ह्याला सुटकेचा निश्वास दिला. पोलिसांच्या या कार्यवाहीचे संपूर्ण जिल्ह्यातून कौतुक आणि अभिनंदन करण्यात येत आहे. विशेषतः सामाजिक कार्यकर्ते अय्याज नायकवडी यांच्यासह अनेक नेते, कार्यकर्ते यांनी येऊन पोलिसांचे विशेष कौतुक आणि अभिनंदन केले. सदरच्या या संपूर्ण कार्यवाहीमध्ये माननीय सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र, श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोकर, प्रभारी पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग, श्री सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, श्री संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज, श्री सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी वाहतूक शाखा मिरज, श्री पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड, श्री संदीप गुरव, पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत किरवे, Police head constable Abhijit Dhangar, Abhijit Patil, Suraj Patil, Ranjana Bedge, Sakshi Patange, police constable Basavaraj Kundgol, Javed Shaikh, Vinod Chavan, Mohsen Tinmekar, Rajendra Harge, Ranjit Ghodke, cyber police ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे, पोलीस उपनिरीक्षक Afroz Pathan, police head constable Satish Aldar, police constable captain Gundwade, Ajay Patil, Vijay Patankar आदींनी सहभाग घेतला.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.